नूतन खासदार प्रणिती शिंदे यांच्या विजयात महादेव कोगनुरे यांचा मोठा वाटा राहिला असून काँग्रेस प्रवेशाच्या त्यांनी घेतलेल्या निर्णयाचं सर्वत्र कौतुक होत आहे.
सोलापूर लोकसभा निवडणूक प्रचाराला जेव्हा सुरुवात झाली तेव्हापासून महायुतीकडून आमदार राम सातपुते आणि महाविकास आघाडीकडून माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांनी एम के फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष महादेव कोगनुरे यांचं समर्थन मिळवण्यासाठी बरेच प्रयत्न केले. शेवटी महादेव कोगनुरे यांनी महाविकास आघाडीबरोबर जाऊन लोकसभेच्या उमेदवार प्रणिती शिंदे यांचा प्रचार करण्याचा निर्णय घेतला होता. फक्त निर्णय घेऊन महादेव कोगनुरे हे शांत बसले नाहीत, तर दिवसरात्र एक करून एम के फाउंडेशनच्या कार्यकर्त्यांसमवेत प्रभावी प्रचार यंत्रणा राबवत दक्षिण सोलापूर मतदारसंघ त्यांनी पिंजून काढला होता. सोलापूर लोकसभेचा निकाल जाहीर होऊन महाविकास आघाडीच्या उमेदवार प्रणिती शिंदे या भरघोस मतांनी विजयी होताच महादेव कोगनुरे आणि त्यांच्या कार्यकर्त्यांचा उत्साह संचारला. महादेव कोगनुरे यांना जेव्हा दोन्ही गठबंधनाकडून दबाव येत असताना त्यांनी महाविकास आघाडीबरोबर जाण्याचा निर्णय घेतला होता. या निर्णयाचं सर्वत्र जोरदार स्वागत होताना पाहायला मिळत आहे. कारण महादेव कोगनुरे यांनी यापूर्वीही माजी खासदार डॉक्टर जयसिद्धेश्वर शिवाचार्य महास्वामी यांच्या समवेत राहून भाजप पक्ष वाढवण्यासाठी खूप परिश्रम घेतले होते. यंदाच्या लोकसभा निवडणुकीत महादेव कोगनुरे यांनी केलेला पहिला प्रयोग शंभर टक्के यशस्वी ठरल्याचं बोललं जात आहे. महादेव कोगनुरे यांनी घेतलेल्या या निर्णयामुळं महाविकास आघाडीत महादेव कोगनुरे यांचं नक्कीच वजन वाढल्याचं बोललं जात आहे. भविष्यात महादेव कोगनुरे यांना महाविकास आघाडीकडून मोठी जबाबदारी मिळणार हे देखील नक्की.
आपले प्रणितीताई प्रचंड बहुमताने निवडून आले. त्यांना सोलापूर जिल्ह्यामध्ये खूप प्रसाद मिळाला आणि जनतेतून जे बी जे पीवर प्रचंड नाराजगी होतं ते ह्या मताधिक्यामुळे दिसून आलं. आणि मला सुद्धा ताईंच्या आशीर्वादाने काँग्रेसमध्ये ताईंच्या सोबत काम करण्याची संधी मिळाली आणि मी दक्षिण सोलापूर असेल ते अक्कलकोटमध्ये माझे चांगले संपर्क आहे आणि दक्षिणमध्ये चांगलं काम आहे. ह्या मतदारसंघामध्ये चांगल्या प्रकारे फिरलो आणि दक्षिणमध्ये मी त्यांना शब्द दिलं होतं की शंभर टक्के लीड मिळेल म्हणून आणि लीड करून दाखवलं. आणि अक्कलकोटमध्ये जे बी जे पीने सांगत होते पस्तीस हजार चाळीस हजार लीड मिळत होते, पण तिथं पण लीड कमी मिळालं. तिथंसुद्धा आम्हाला चांगला जनतेकडून प्रसाद मिळाला आणि ताईंना मी ह्या माध्यमातून हार्दिक शुभेच्छा देतो आणि अभिनंदनसुद्धा करतो. आपल्या हातून सोलापूर शहरवासियांनी जे विश्वास दाखवला त्या विश्वासाला पण चांगल्या पद्धतीने जनतेचं काम करेल एवढंच ह्या माध्यमातून.